सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. माऊलींनो, आज आपण दत्त महाराजांचे 3000 वर्षाचे ब्रह्मोत्तर तप म्हणजे काय, त्यांनी कसे व कुठे केले होते आणि हे तप करताना त्यांची अहोरात्र कुणी सेवा केली होती हे आज आपण पाहणार आहोत. तर एकदा ब्रह्मदेवाकडून वरदान प्राप्त झाल्यामुळे जंभासूर नावाच्या दैत्याने 100 वर्षापर्यंत स्वर्गाला वेढा घातला होता आणि त्यामध्ये त्यांनी इथल्या सर्व देवांना हकलवून दिले होते. तर अशा प्रकारे पराभूत होऊन सर्व देव आत्मपरीक्षणासाठी विंध्य पर्वतावर जाऊन राहिले. या विंध्य पर्वतावर अनघ म्हणजेच दत्त आणि अनघा यांचा आश्रम होता. तर आपल्या योगपत्नी समवेत दत्त महाराज तेथे योगाभ्यास करीत असत. या जंभासूर नावाच्या दैत्याच्या अत्याचाराने पीडित झालेले सर्व देव या अनघा आणि अनघांना शरण आले. त्याच वेळेला जंबासूर नावाच्या दैत्यांची सर्व फौज तेथे देवांना शोधत आली आणि शोधता शोधता त्यांनी दत्तमुनींची पत्नी अनघा हिला पकडून आपल्या मस्तकावर धारण केले. ते पाहून दत्तगुरूंनी नुसत्या नेत्रांच्या संकेताने किंवा ध्यानाग्नीने या सर्व दैत्यांना, जंबासुराच्या सर्व दैत्यांना निस्तेज आणि ऐश्वर्यहीन करून सर्व दैत्यांना त्यांनी नष्ट केले. आणि त्यानंतर आपल्या अनघा या योगपत्नीचा निरोप घेऊन श्री दत्त महाराजांनी 300 वर्ष दीर्घ तप केले आणि या तपालाच आपण ब्रह्मोत्तर तप असे म्हणतो. तर दत्तगुरूंच्या या 3000 वर्षाच्या दीर्घ तपाच्या कालावधीमध्ये दत्त महाराजांची महिष्मती कार्तवीर्यअर्जुन याने रात्रंदिवस निरलसपणे सेवा केली. त्याच्या या सेवेने प्रसन्न होऊन दत्त महाराजांनी कार्तवीर्यार्जुनास आशीर्वाद म्हणून काय हवे ते माग म्हणाले. असे विचारल्यावर कार्तवीर्यार्जुनाने दत्त महाराजांकडे 4 गोष्टी मागितल्या. त्या अशा होत्या. 4 गोष्टी म्हणजे 4 वरदान मागितले. ते असे होते की मला 1000 हात असावेत, मी धर्माने पृथ्वी जिंकून तिचे पालन करावे, मी अधर्माचा विरोध करावा आणि सर्व सज्जनांची सेवा करावी आणि पुष्कळ वेळेला युद्ध केल्यानंतर हजारो वीरांना मारल्यानंतर माझाही मृत्यू, माझा वध एखाद्या बलाढ्य शत्रूकडून व्हावा, असा कार्तवीर्यार्जुनाने दत्त महाराजांकडे हे 4 वरदान मागितले. तर हा राजा पाऊस पाडू शकत असल्यामुळे या राजाला मेघ असेही म्हणत आणि तो योगी होता म्हणून त्याला अर्जुन असे म्हणत. त्याच्या 1000 हातांमुळे त्याला सहस्त्रार्जुन असे संबोधले जाई. तर असा हा सहस्त्रार्जुन 4 वरदानाने दत्तगुरूंचा भक्त झालेला होता आणि सर्व शिष्यांमधील हा एक दत्तगुरूंचा शिष्य होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.